रोटरी क्लब ऑफ जळगाव मिडटाऊन तर्फे शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्यांचा सत्कार. जळगाव येथील रोटरी क्लब मिडटाऊनतर्फे शिक्षण क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल प्राचार्य, मुख्याध्यापक व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. जळगावच्या गणपती नगर येथील रोटरी हॉलमध्ये शिक्षणतज्ज्ञ प्राध्यापक शरदचंद्र सापेकर यांच्या हस्ते शिक्षकांसह मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी रोटरी क्लबच्या अध्यक्षा साया पाटील, माजी अध्यक्ष आर एन कुलकर्णी, माजी सचिव advocate Kishor Patil, project chairman doctor Usha Sharma, Sunanda Deshmukh, doctor Harshada Mayuresh Patil, सचिव किरण सिंग यांची प्रमुख उपस्थिती होती. देशाला वैभवशाली बनवण्यासाठी तसेच सुसंस्कृत व कर्तव्यदक्ष पिढी घडविणाऱ्या गुणवंत शिक्षकांचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन देणे हे रोटरी क्लब ऑफ जळगाव मिडटाऊनसारख्या सामाजिक संस्थेचे काम आहे, असे अध्यक्ष साया पाटील यांनी सांगितले. या प्रसंगी चित्रकला शिक्षिका दीपिका ईश्वर वराडे, मोहन संतोष सोनवणे, कामिनी सुशील पवार, दीपाली प्रभाकर देवरे, वैशाली सगन धांडे, सविता सुरेश वारुळे, हर्षाली राजकुमार पाटील, सुवर्णलता उत्तम अडकमोळ, योगेश गंभीर चौधरी, विशाल रमेश जाधव, सुवर्ण भिला पाटील, स्काउट शिक्षक गिरीश रमणलाल भावसार, वैशाली हंसराज शिंदे, नितीन मधुकर पाटील, प्राध्यापक ए जी सराफ, राजेंद्र रामकृष्ण बावस्कर, डॉक्टर अनिता अविनाश कोल्हे, फौजिया तारीफ शेख, संजय उखडू पाटील, योग शिक्षक अश्विन नवनीतलाल गांधी, अमोल अंबादास पाटील, अरुण देवराम चौधरी, हेमेंद्र रामचंद्र सपकाळे, योग शिक्षिका रिद्धी सचिन शेठ यांना मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. यावेळी doctor K C Patil, advocate Sanjay Patil, doctor Arpana Makasare, doctor Usha Sharma, doctor Suman Lodha, Sunanda Deshmukh यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व प्रमुख पाहुण्यांचा परिचय डॉक्टर उषा शर्मा यांनी केले, तर सूत्रसंचालन सुनंदा देशमुख यांनी केले, तर उपस्थितांचे आभार डी ओ चौधरी यांनी मानले. A M P news, Jalgaon.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.